नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. हे विश्लेषण सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक महत्त्वाची सूचना आहे, ती म्हणजे मागचे जवळजवळ दीड ते पावणे दोन महिने आपण रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोनच्या सहाय्यानं नवीन प्रकारे विश्लेषण सुरू केलेलं आहे आणि ह्या संपूर्ण कालावधीमध्ये आपण जे विश्लेषण करतोय ते अगदी तंतोतंत खरं ठरत आलंय. तर त्यामुळे हे विश्लेषण जर आपल्याला इथून पुढे एप्रिल महिन्यामध्ये नियमितपणे बघायचं असेल तर आपल्याला तुमच्या सर्वांकडून उत्तम प्रतिसाद मिळायला पाहिजे. तर आणि तो प्रतिसाद तुम्ही कसं देऊ शकता, तर प्रत्येक व्हिडिओला तुम्ही काय केलं पाहिजे, लाईक आणि त्याच्या खाली कमेंट केली पाहिजे. तर इथून पुढे जसं माझ्याकडून तुमची अपेक्षा आहे, तुमच्याकडून माझी अपेक्षा आहे, तर त्या दोन्ही अपेक्षा जशा पूर्ण होतील तसं आपण ते सर्व जे, अ, रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोनचं विश्लेषण जे आहे ते मी तुम्हाला उपलब्ध करून देईन. आणि माझी अपेक्षा अगदीच कमीत कमी अपेक्षा आहे, लाईक जर बघितले तर फक्त दीडशे लाईकची माझी अपेक्षा आहे. प्रत्येक व्हिडिओला आणि लाईव्ह सेशनला कमीत कमी दीडशे लाईक मिळाले पाहिजेत. ते जर मिळाले तर आपण नेक्स्ट डेचं जे काही, अ, हे असेल, विश्लेषण असेल ते करणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमीत कमी पन्नास कमेंट असल्या पाहिजेत. जे काही तुमचं मत असेल, तुम्हाला आवडलं असेल तर, तुम्हाला काही सूचना द्यायच्या असतील, कमेंट काहीही असू शकते, पन्नास कमेंट जर त्याच्या खाली असतील तरच आपण ह्या, अ, गोष्टी ज्या आहेत त्या इथून पुढे कंटिन्यू करणार आहोत. अन्यथा तुमच्याकडून जर प्रतिसाद मिळाला नाही तर मला नाईलाजानं त्या गोष्टी फक्त प्रीमियम ग्रुपमध्ये किंवा पेड कोर्सच्या ग्रुपमध्येच द्याव्या लागतील, इथे मला देता येणार नाहीत. हे मला आता सांगायचं आहे. दोन महिने आपण, अ, सातत्यानं कोणतीही अपेक्षा न ठेवता मी तुम्हाला या सर्व गोष्टी उपलब्ध करून दिल्या. तुमच्याकडूनही प्रतिसाद चांगला मिळतोय, पण एक लाईक करणं आणि एक छोटीशी कमेंट करणं एवढीच आता माझी आपल्याकडून अपेक्षा आहे. तर ह्या महत्त्वाची सूचना मला तुम्हाला सांगायची होती. आता आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर आणि इथे मी निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन करतोय. आज आपल्याला अपेक्षेप्रमाणे गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं होतं आणि काल जे मी विश्लेषण केलं होतं त्यामध्ये मी हे सांगितलेलं होतं की आता सेलिंग झालेलं आहे, सेलिंग झाल्यानंतर आणखीन पण कदाचित थोडं सेलिंग होऊ शकतं आणि त्यानंतर एक बाउन्स येणार आणि बाउन्स आल्यानंतर पुन्हा आपल्याला एकदा सेलिंग बघायला मिळणार. तर आज गॅप डाऊन ओपनिंग नंतर थोडंसं सेलिंग झालं आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आज मंथली एक्सपायरी देखील होती, एक खूप चांगला आपल्याला बाउन्स बघायला मिळाला आणि हा बाउन्स झाल्यानंतर मी <clears throat> सॉरी मी आज पेड कोर्सच्या सदस्यांचं लाईव्ह सेशन होतं, त्याच्यामध्ये हे रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन काढून दिलेले आहेत. ही जी लाईन काढली आहे ही थोडीशी एक्स्ट्रा त्यांना समजण्यासाठी म्हणून काढलेली होती, पण बाकी जर बघितलं रिव्हर्सल झोन कुठे आहे तर रिव्हर्सल झोनची वरची लेवल ही लेवल आहे. ओके, आणि तुम्ही बघू शकता की एकदा त्या लेवलच्या वर गेल्यानंतर एकदाही त्या लेवलच्या खाली आलं नाही आणि त्यामुळे आज आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळालं नाही. वरची लेवल आहे तेवीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर, तेवीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर ही वरच्या बाजूची लेवल आहे. त्यानंतर खाल मधली लेवल जी आहे ही आहे तेवीस हजार पाचशे एकोणचाळीसची आणि तिसरी लेवल आहे रिव्हर्सल झोन मधली ती आहे तेवीस हजार चारशे नव्वदची. ह्या तीन लेवलनी मिळून रिव्हर्सल झोन बनतोय. आता काय होईल, जर समजा उद्या ओपनिंग नंतर ह्याच्या खाली जायला लागलं तर आपल्याला एक संधी मिळेल. इथून आपल्याला खाली जात असताना हे पहिलं टार्गेट आहे, हे दुसरं टार्गेट आहे आणि ह्याच्यानंतर खरं म्हणजे टार्गेट झोन चालू होतो, कारण हा सगळा रिव्हर्सल झोन आहे. पहिलं जे टार्गेट आहे ते आपल्याला इथे ठळक लाईन मध्ये दिसतंय. तुम्हाला ह्या ज्या फेंट लाईन दिसतायत ना ह्या रिव्हर्सल झोनच्या आहेत आणि ह्या ज्या ठळक लाईन दिसतायत ह्या टार्गेट झोनच्या आहेत. ओके, तर हे ठळक दिसतायत ती टार्गेट आहेत, फेंट दिसतंय ते रिव्हर्सल झोन आहे. तर इथे तुमच्या लक्षात येईल <clears throat> इथून खाली आलं तर मग काय होऊ शकतं, तेवीस चारशे नव्वदची ही लेवल ब्रेक झाली तर खाली येताना तेवीस हजार चारशे त्रेपन्नचं पहिलं टार्गेट आहे आणि ह्याच्याही खाली टिकलं तर मग काय होऊ शकतं, दुसरं टार्गेट येऊ शकतं तेवीस हजार तीनशे चौपन्नचं. म्हणजे इथून इथे येईपर्यंत आपल्याला शंभरपेक्षा जास्त पॉईंटचं टार्गेट मिळू शकतं. त्यानंतर ह्याच्याही खाली टिकायला लागलं तर मग तेवीस हजार दोनशे एकोणऐंशीचं आपल्याला फायनल टार्गेट दिसतंय. तर आता उद्या काय होण्याची शक्यता आहे, कदाचित थोडं आणखीन वर पण जाईल, पण त्यानंतर जेव्हा खाली येईल त्यावेळेला आपल्याला ह्या रिव्हर्स झोनमधनं खाली येताना ही टार्गेट्स बघायला मिळू शकतात, असं आता आपल्याला चित्र दिसतंय. आता ही जी वरची लेवल आहे हे आपल्याला पेड कोर्सच्या सदस्यांना लक्षात आलं असेल आणि आज त्याचा त्यांनी अनुभव सुद्धा घेतला असेल. मी सांगितलं होतं की जरी रिव्हर्सल झोन इथपर्यंत असेल तरी वर जाताना आपल्याला ही लेवल फार महत्त्वाची आहे, कारण ह्या एरियामध्ये म्हणजे पूर्वी जर बघितलं तुम्ही तर ही जी लेवल होती तर ह्या एरियामध्ये आपल्याला काय झालं होतं, रिव्हर्सल झालेलं होतं. तर त्यामुळे ह्या, हा जो झोन आहे हा ब्रेक करून वर जाणं अवघड जाईल आणि त्यानंतर आपल्याला खालच्या दिशेनं मुवमेंट होण्याची शक्यता आहे. आज त्या पद्धतीनं झालं पण आज रिव्हर्सल काही आलं नाही, त्यामुळे आज तसं बघायला गेलं तर टेक्निकली आपल्याला काही चांगला ट्रेड रिव्हर्सलचा मिळाला नाही. जो खालनं वर जायचा होता तो आपल्याला मिळू शकला, मात्र वरनं खाली येण्याचा ट्रेड मिळाला नाही, तो कदाचित उद्या मिळू शकेल. तर हे झालं निफ्टीचं आपल्याला पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरचं विश्लेषण. आता मी काय करतोय, तुम्हाला निफ्टीचा चार्ट डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करतोय. मी सांगितलं होतं पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये निफ्टी हे सेल ऑन राईज आहे, म्हणजे तेजी आल्यानंतर विक्री करण्याची संधी असणार आहे. आणि इथे मी सांगितलं होतं बाय ऑन डिप्स, म्हणजे जे डेली टाइम फ्रेममध्ये बघतोय तर हा रिव्हर्सल झोन मी सांगितला होता आणि हे सांगितलं होतं की ह्या एरियामध्ये आल्यावर रिव्हर्सल होऊ शकतं, बरोबर. कदाचित इथनं होईल, कदाचित आणखीन खाली जाऊन होईल, कुठनं होईल सांगता येत नाही, पण आता इथनं रिव्हर्सल होऊन वर जाण्याची शक्यता आहे. पण आत्ता जे रिव्हर्सल झालंय हे रिव्हर्सल आता इथून पुढे कंटिन्यू होईल असं नाही. अजून आपल्याला काय आहे, अजून आपल्याला पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरची टार्गेट यायची आहे. तर त्यामुळे उद्या कदाचित काय होईल, म्हणजे आता लेवलचा ब्रेकआउट आलाय, उद्या कदाचित लेवल टेस्ट करायला खाली जाईल आणि त्यानंतर मग कधीतरी आपल्याला पुन्हा वर ब्रेकआउट येण्याची शक्यता निर्माण होईल. तर त्यामुळे आपल्याला असं वाटतंय की आता जरी आज इथे रिव्हर्सल दिसत असलं तरी उद्या पुन्हा एकदा खाली थोडेसं येण्याची शक्यता आहे आणि पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरची जी तीन टार्गेट दिली आहेत ती आल्यानंतर मग कदाचित आपल्याला एक रिव्हर्सल बघायला मिळू शकतं. तर हे झालं निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण काय करूया, बँक निफ्टीचा चार्ट ओपन करूया. मी इथे बँक निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. बँक निफ्टीच्या चार्टमध्ये आता मी नॉर्मल पद्धतीनं विश्लेषण केलेलं आहे, कारण बँक निफ्टीच्या चार्टमध्ये आपण आता रिव्हर्सल लेवल आणि टार्गेट लेवलचं पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरचं विश्लेषण मी आत्ता इथे करणार नाहीये, कारण मी मागचे दोन तीन दिवस सातत्यानं आपल्या सर्वांना सूचना करतोय, रिक्वेस्ट करतोय की आपल्याला एवढे लाईक आणि एवढ्या कमेंट पाहिजेत. पण दुर्दैवानं मागच्या व्हिडिओला आपण सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद दिलात, पण दुर्दैवानं ते जेवढे आपण टार्गेट दिलं होतं ते पूर्ण झालं नाही. त्यामुळे आज मी बँक निफ्टी किंवा सेन्सेक्सचं विश्लेषण त्या पद्धतीनं करणार नाहीये. तर आपण आता बघूया की वरच्या बाजूला इथे एकावन्न हजार सातशेची इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला एकावन्न हजार चारशे पंच्याहत्तरची इम्पॉर्टंट लेवल आहे. इथे जर तुम्ही बघितलं तर पोल अँड फ्लॅग पॅटर्न तयार झालेला आहे. Generally pole and flag pattern वरच्या बाजूला ब्रेकआउट देतो, पण कदाचित आता सध्या जे चित्र दिसतंय ते बघता कदाचित खालच्या बाजूला जाण्याची शक्यता आपल्याला दिसतेय. एकावन्न हजार चारशे पंच्याहत्तरच्या खाली टिकलं तर मग एकावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर, एकावन्न हजार दोनशे पंच्याहत्तर आणि एकावन्न हजार एकशे पंच्याहत्तर ही टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. जर काही कारणानं गॅप अप ओपन झालं, वर ओपन झालं आणि वरच जायला लागलं आणि एकावन्न हजार सातशेची लेवल ब्रेक केली तर मग एकावन्न हजार आठशे, एकावन्न हजार नऊशे आणि बावन्न हजार अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टीचं विश्लेषण. आता आपण निफ्टीचा चार्ट जो आहे हा डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया, म्हणजे तुमच्या बऱ्याच गोष्टी लक्षात येतील. आता डेली टाइम फ्रेममध्ये ह्या जर निळ्या लाईन सोडल्यात या पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरच्या होत्या, तर आता डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला खाली रिव्हर्सल झोन आहे.
तुम्ही बघू शकता की हे टार्गेट आल्यानंतर खाली रिव्हर्सलसाठी आपल्याला किंमत आलेली आहे आणि रिव्हर्सलचं पहिलं जे टार्गेट होतं ते अचीव झालेलं आहे. आता कदाचित काय होईल, इथूनच कदाचित आणखीन थोडं खाली जाऊन आपल्याला एक बाउन्स येऊ शकतो आणि किंमत वर जाऊ शकते, पण ते जाण्यापूर्वी एकदा खाली येण्याची शक्यता आहे. हे आता तुमच्या निफ्टीकडे बघितल्यानंतर लक्षात आलं असेल. तर हे झालं आपल्याला रिव्हर्सल झोन. रिव्हर्सल झोनमध्ये वरच्या बाजूला एकावन्न हजार एकशे सहाची लेवल आहे. दुसरी दुसरी लेवल जी आहे ही पन्नास हजार पाचशे तेराची आहे आणि तिसरी लेवल जी आपण इथे काढली आहे ही आहे पन्नास हजार पस्तीसची. तर या पद्धतीनं ह्या तीन लेवल आपल्याला खालच्या बाजूनं दिसत आहेत. तर माझ्यामते तुम्हाला आता लक्षात आलं असेल की कशा प्रकारे आपल्याला बँक निफ्टीचा चार्ट दिसतोय आणि ते काय सांगायचा प्रयत्न करतोय ते आपण आता समजून घेतलेलं आहे. तर हे झालं इंडेक्सचं विश्लेषण. त्यानंतर आता आपण पुढे जाणार आहे आणि महत्त्वाची सूचना आहे. आता इथले खालचं जे मेसेज होता हा बदलायचा राहून गेलाय, बरोबर. तर त्याच्यामुळे उद्याचं जे सेशन आहे शुक्रवारचं हे सर्वांसाठी असणार आहे. ओके, फक्त पेड कोर्सच्या सदस्यांसाठी नाही आहे. हे कालचा मेसेज होता तो बदलायचा राहून गेलाय. बाकी सर्व सूचना तुम्ही इथे वाचू शकता आणि तुम्हाला जर FreeCourse विषयी किंवा प्रीमियम ग्रुप विषयी किंवा पेड कोर्स विषयी कुठली माहिती पाहिजे असेल तर इथे तुम्हाला नंबर दिलेला आहे. या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा, कुणीही कॉल करण्याचा प्रयत्न करू नका, या नंबरवर कॉल स्वीकारले जात नाहीत. तर माझ्या मते या महत्त्वाच्या सूचना आता तुमच्या लक्षात आल्या असतील. आता आपण पुढे जाऊया आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. टाइम फ्रेम जी आहे ही आपण डेली टाइम फ्रेम सेट करूया. डेली टाइम फ्रेम सेट केल्यानंतर आपण एकच स्टॉक आज बघणार आहोत. याचं कारण सुद्धा तेच आहे जे मी आपण पहिल्यांदाच सांगितलं. आपल्याला आता इथे बघायचं आहे ऑरो फार्माचा स्टॉक बघायचा आहे. ऑरो फार्मामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, आठवत असेल तर, की हा रिव्हर्सल झोन आहे. मी थोडंसं झूम करून दाखवतो. ऑरो फार्मामध्ये आपल्याला वरची सगळी टार्गेट अचीव झालेली होती आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगितलेलं होतं की आता ही सगळी टार्गेट आली आहेत, आता एकदा सेलिंग येणार आणि सेलिंग आल्यानंतर हा रिव्हर्सल झोन असणार. इथे आल्यावर रिव्हर्सल होताना आपल्याला बघायला मिळू शकतं. तर त्या प्रकारचं रिव्हर्सल आता इथे होताना दिसतंय. तर उद्या काय होईल, कदाचित जर ही लेवल ब्रेक करून वर टिकायला लागलं, कधी कधी काय होतं डायरेक्टली आपल्याला किंमत वर घेऊन जाताना दिसते. कधी कधी आपल्याला इथे काय होतं, पहिलं एक सेलिंग झालं, एक लो बनला, त्यानंतर परत वर जातं, परत थोडं सेलिंग होतं आणि परत वर जातं. डब्ल्यू पॅटर्न म्हणून सुद्धा तेजी होण्याची शक्यता आहे किंवा व्ही शेपमध्ये सुद्धा रिकव्हरी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ऑरो फार्मा ह्या स्टॉकवर आपल्याला आता इथून पुढच्या काळात लक्ष ठेवणं आवश्यक आहे. तर हे झालं इंडेक्स सोबत केलेलं स्टॉकचं विश्लेषण. बाकीच्या सर्व स्टॉकचं विश्लेषण आता मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार नाहीये, कारण आपलं जे लाईक आणि कमेंटचं टार्गेट आहे ते पूर्ण झाल्यानंतर मग मी फुल फ्लेज तुम्हाला सर्व व्हिडिओ जसा पूर्वी आपण मागचे दोन महिने करतोय त्याच पद्धतीनं केला जाणार आहे. तर हे झालं इंडेक्स सोबतच केलेलं स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात करता करताच लगेच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य विचारा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या विश्लेषणामध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.